आज मी इलेलं सुट्टी घेऊन तरवा लावू, तर तरव काय नाही ठेवू नाही, सगळं लावून संपवलं नाही. तर म्हटलं आता करायचा काय, तर आम्ही इला आता धबधब्याक. तर आता आम्ही चाललो मामाकडे हसण्याक आणि जाता आता एक धबधबा लागता, थंय लाव फिराक धबधबा बघू. आमचं धबधबा फोटोग्राफी चालू आहे जोरात. तर आमची मंडळी येतात, मम्मी, काकी, नील आणि तो आहे तो एक मित्र माझा. ये धावत नील, ये पाय लाव. व्हिडिओ धर, तू कॅमेऱ्यावर वाट ठेवतो, मी व्हिडिओ काढतोय. तरी काकी दोनच काढले बघले.
चालू आहे ना?
काकी चल ना खाली जराच
जा तू, तू लवकर ये, जाऊन चल.
मी धरतो. नाही नाही, मी एका धरतोय.
नको नको, हे का नाही, पाय घट्ट लाव दगडा ना. सोन्या पाय घट्ट लाव. बस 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 बस. फोटो काढण्याचं म्हणत चप्पल घट्ट धर. चल सोन्या, बस झाला. पाय बाबू चप्पल. सोन्या सोन्या सोन्या, त्याच्यात बोंबाटल्या ते आवाज होतो. ए चप्पल रे पुरा,
तो पण चप्पल घालूनच गेलो.
त्याचे सँडल आहेत.
आमचा असं धबधबा बघून झालेला. आता आम्ही चाललो हसण्यात. हसण्या झाला की तेवढीच जाऊन फक्त भेटून येणार आजी आजोबांका. आणि धबधबाचा व्ह्यू तुमच्याकडनं पुन्हा दाखवते एकदा. तर इथून दिसता पांढरा पांढरा धबधबो. तर एवढं काही रिस्की नाही आहे धबधबो, जरी पाणी जरी भरपूर आलं तरी एवढा पाणी नसतं आहे का, तरी पण धबधब्याकडे जाताना कधी पण एकदम असं पुढे पुढे शानपणा करून जाऊ नको, कारण आता लोणावळ्यात पण एक काय घटना घडली की पूर्ण फॅमिली वाहून गेली. हे धबधब्याचा व्ह्यू फुटना मस्त म्हणजे मस्त, आणि पाणी एवढं गारा ना की टेन्शनच नाही. या पाण्याचा खाली डोंगराकडे nature काढून झाली पंचवीस इधर से भी ऐसा लिखा हाँ ऐसा मजे मजे. तो बोल अंदर धुका है, इधर पांढरा पांढरा है, ये सब पांढरा पांढरा दिख रहा है, आगे का गाड़ी नहीं दिख रहा है, क्या करेंगे क्या पता, अभी फिर किधर जा रहे हैं मालूम नहीं है, सब धबधबा है धबधबा है.
पूरा पांढरा पांढरा.
ऊपर गया तो झारखंड चालू होता है, इधर शॉर्टकट है झारखंड भुयारी मार्ग है, इधर गया ना उर्मी से डायरेक्ट आधे घंटे में झारखंड में बाहर.
हम्म.
साला इतना खतरनाक, कुछ दिख नहीं रहा है.
ते लाईट म्हणत ना.
कुछ दिख नहीं रहा है. खरी गाड़ी का सब धुका धुका है, धुंधला धुंधला दिख रहा है. तर आता आम्ही आलो हसण्यामध्ये. इकडे पावसाळा नाही आहे, लोक इकडे पाणी पित आहेत. इकडे हे पाणी पडतं इकडे. आता अजून पाणी नाही, थोडं थोडं मारलं पाणी पितं इकडे. तर बघा ठरलं तर मग ते असं वळण मारलं ना.
तुम्हाला इकडे मामा दिसणार आमचे. ते गरम कांदा भजी तुम्हाला इथे भेटणार. ही दाजीपूरला आणि जाताना रोड आहे ना, त्या रोडच्या इथे तुम्हाला असं सूर्यकांत हॉटेल म्हणून हॉटेल भेटेल. तर तुम्हाला एक क्वालिटी जेवण ऑर्डरप्रमाणे तसंच नाश्ता भेटणार आताचा, कारण इथेच वातावरण एवढं भारी आहे ना, तिकडे तुम्ही जायलाच पाहिजे. हे आमचे मामा. काय लागे
ते मासे काय गावले? असं सुरू शिरू तर चल चल करूक लागलो होते हिला.
आजी? काय आला
माझ्या दुकानात हा गर्दी हा.
अचानक आला?
होय होय, काय काम होता काय?
फोन केला आम्ही.
आम्हाच नाही केला फोन.
होय, तुझ्यासारखी कोणतरी बोलली,
कोणा केलेला? मामा बोललो.
तुझ्यासारखी कोणतरी बोलली.
हा सांगते चल भाई.
दा मग कशी आहे मिरची? मिरची नाही, भजी चांगली नाही? चांगली नाही? चांगली कुरकुरीत मस्त आली.
कुरकुरीत मस्त झाली.
हा राजू, अच्छा हुआ है, एक नंबर. हम्म ते हॉटेल आहे ते एक राधानगरीवरून आल्याच्या नंतर एक दाजीपूर पडतात. हां थांब घे.
काय बडबडताय? रोहित म्हणतो आता येऊन गेलो.
दाजीपूरच्या अधिक पाच सहा किलोमीटर आधी सूर्यकांत हॉटेल. थांब घे, चल. अनबॉक्सिंग अनबॉक्सिंग व्हिडिओ.
<laughs> ब्लॉगमध्ये येणार आहे बाय घ्या. <laughs> नाव बघ, नाव बघ तरी.
बाई
<laughs>
कोण गेलं नाव घालून? काकी दादा.
काय लावायचा आत्ते ह्या रागावलेला असेल ना, बायग्यासाठीच घेऊन चाललेला, बायग्याचंच नाव टाका म्हणून सांगितलं.
हो बरोबर.
ते म्हणते रागावलेला असताना तर माझा मराठीत लोक इंग्लिशमध्ये मराठीतच घाल, जास्त जागा नाही ना, चित्र काढून सांगितले ते.
ला या सगळ्यांनी त्याला
कापो काय
म्हणा हॅपी बर्थडे माका.
म्हणा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday bye.
Happy birthday.
दोन बर्थडे दोन महिने अगोदरच गेलेला आहे.
हे म्हणजे काय?
आपणच.
नाही लोक
बरोबर ना तू काय
बर्थडे कर ना तो.
हा कर हा कर.
तर मंडळींनो, ह्या सगळा बघून तुमका असं वाटत आहात की ह्याचो आज बड्डे होतो, तसे बड्डे वगैरे काय नव्हतो, ह्याका फिरायला घेऊन गेला नव्हता म्हणून ह्या फुगान बसलेला म्हणून आणलेला आम्ही केक. तर हे व्हिडिओ तुमका ब्लॉग तुमका आवडला असाल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये ह्यो तुमका व्हिडिओ कसो वाटलो हे नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये नवीन विषय घेऊन. तर टाटा, बाय बाय, काळजी घ्या.